आमदार देवेंद्र कोठे यांनी शुक्रवारी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेऊन शहर विकासाबाबत चर्चा केली आहे. शहर मध्य विधानसभेचे आमदार झाल्यापासून आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रथमच सोलापूर महानगरपालिकेला भेट देत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचा पुष्पहार देऊन सन्मान केला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनीही आमदार देवेंद्र कोठे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर पाणी पुरवठ्यासाठी वरदान ठरणाऱ्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाच्या पूर्णत्वाबाबत सविस्तर चर्चा केली. दुहेरी जलवाहिनीचं काम लवकरात लवकर पूर्ण झालं तर शहराच्या पाण्याचा मोठा प्रश्न संपणार आहे. त्यामुळं हे काम त्वरित पूर्ण करावं, अशा सूचना आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना दिल्या. स्मार्ट सिटीची कामं, शहरातील कचरा, पाणी व्यवस्थापन, विद्युत व्यवस्थापन, स्वच्छता आदी विषयांवर उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा केली. शहर विकासाबाबत महाराष्ट्र शासन पातळीवर येणाऱ्या तांत्रिक अडचणी जाणून घेऊन त्याबाबत मुंबई येथे जाऊन योग्य समन्वय साधत प्रश्नांची सोडवणूक करणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना आश्वस्त केलं. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तात्काळ सोडवल्या जातील, असं आश्वासन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं. याप्रसंगी भाजपचे माजी शहर अध्यक्ष विक्रम देशमुख, सोलापूर महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.